रेफरल पिरियड आहे, म्हणजे एक पूर्ण समान आहे, इथे कोणता डिफरन्स घेतला नाही आहे. मिक्स्ड रेफरल पिरियड आहे आणि हा मॉडरेट मिक्स्ड रेफरल पिरियड आहे. तर या माध्यमातून आपण जेव्हा URP, MRP आणि MMRP बद्दल पाहतो तेव्हा ह्या तिन्ही गोष्टीबद्दलचा स्पष्ट अर्थ माहिती असला पाहिजे, कारण कोणतीही समितीची रिपोर्ट पाहायला लागलो की आपण MRP, URP आणि MMRP याबद्दलचा उल्लेख होताना पाहतो आणि त्याला अनुसरूनच असलेले घटकही पुढे परीक्षेत आलेले पाहायला मिळतात प्रत्येक स्टेपच्या ठिकाणी. म्हणून शॉर्टकट इमॅजिनेशन झालं पाहिजे URP, MRP आणि MMRP, आणि याप्रमाणे मासिक, वार्षिक आणि साप्ताहिक, मासिक, वार्षिक एकत्रितपणे ह्या तीन गोष्टीच पिक्चर तसं क्लिअर होणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. हे तिन्ही जे दाखवले जातात ते nsso कडून वापरले जात आहेत. म्हणजे nsso देशातील दारिद्र्याची मोजमाप करण्यासाठी देशातील लोकांकडून केल्या जाणाऱ्या खर्चाचा विचार करते आणि केल्या जाणाऱ्या खर्चाचा विचार मासिक, वार्षिक आणि साप्ताहिक या पॉइंट ऑफ व्ह्यूने त्याचं विशेष इम्पॉर्टन्स आहे. आणि यामध्येही ह्या सगळ्यांची सुरुवात कधी झाली आहे तर पहिला फरक कसा लक्षात ठेवा, 93-94 पर्यंत होतं URP 93-94 पर्यंत आहे आणि हे मात्र 99 2000 पासून 2009-10 पासून आहे. हा फरक परीक्षेमध्ये आपल्याला ट्रॅप करू शकतो म्हणून लक्षात ठेवा आहे. बिटवीन 94 ते 99 काय चाललं होतं इथं क्लिअर कुठेही डिफरन्स स्पष्ट नमूद नाही, पण माहिती असलं पाहिजे 93-94 पर्यंत चालू होता URP आणि हा 99 पासून सुरू झालाय आणि हा 2009 पासून सुरू झालेला आहे. तर टिल आता 2009 पासून MMRP च्या घटकाचा अवलंब होताना दिसतो. हा माहिती आहे, URP म्हणजे मासिक असतो, MRP म्हणजे वार्षिक असतो आणि MMRP म्हणल्यानंतर डबल डबल शब्द दिसतोय, याचा अर्थ हे मागचं सगळं तिथं एकत्र गोळा करायचंय. प्रमुख भर पहिला साप्ताहिक वर ठेवायचंय आणि बाकी हे मागचे दोन्ही सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट होतात. म्हणजे जेव्हा आपण MRP मोजत असतो तेव्हा आपण वास्तवात URP आणि MRP ही मोजत असतो. म्हणजे MMRP बद्दल बोलतो तेव्हा आपण URP आणि MRP बद्दलही बोलतो आणि प्रमुख नवीन घटक स्पेशली इम्पॉर्टंट राहतो त्याच्यामध्ये साप्ताहिक, त्याच्यासहित ह्या सगळ्या विषयाचा समावेश त्यामध्ये असणे हे या ठिकाणचा मुख्य भाग किंवा विशेष विषय घटक आहे. सर्व घटक विषय काय आहेत URP मध्ये? मासिक खर्च म्हटल्यानंतर घरभाडं मासिक पातळीवर भरावा लागतो, गॅस खर्च, वीज बिल, रेशन जे मासिक लेवलला केला जातो अशा घटकाचा समावेश यामध्ये पाहिला जाईल. तर MRP मध्ये काय आहे? MRP मध्ये कपडे, जे ॲन ॲव्हरेज वर्षभरानंतर आपण त्याच्यावर खर्च करतो. चपला, आरोग्य, शिक्षण, टिकाऊ वस्तू घरातल्या ॲन ॲव्हरेज वर्षाला आपण घेत असतो, म्हणून तो वार्षिक खर्च घटक या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं जाईल आहे. MMRP मध्ये काय पाहिलं जाईल? MMRP मध्ये साप्ताहिक खर्च आहे. आठवडाभरात आपण खर्च करतो भाजीपाला, अंडी, दूध, दैनंदिन उपभोगावरच्या वस्तू, अशा प्रकारच्या वस्तूंचा विषयाचा घटक जेव्हा समावेश होतो तेव्हा त्याला आपण या ठिकाणचा MMRP म्हणून पाहिला जाईल. आणि MMRP मध्ये या साप्ताहिक खर्चाशिवाय मासिक आणि वार्षिक खर्चाचाही समावेश होतो आणि म्हणून तुलनेनं ब्रॉडेड आहे, तुलनेनं इन्क्लुझिव्हनेस आहे, कॉम्प्रेहेन्सिव्हनेस आहे MMRP मध्ये, कारण MMRP मध्ये साप्ताहिक सोबत वार्षिक व मासिक खर्चाचाही समावेश होतो. म्हणून जनरली ही कन्सेप्ट बेस्ट मानली जाऊ शकते, कारण त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या खर्चाचा समावेश होतो. जर मी जो खर्च केला जातोय तो माझ्याकडूनचा फक्त साप्ताहिक पाहिला जात असेल तर आपण माझा केला जाणारा मोठा खर्च तुम्ही पाहिला नाही, कारण साप्ताहिक मध्ये मी फक्त दररोजच्या जेवणामध्ये मी काय काय खर्च करतो आणि माझी खर्च करण्याची कॅपॅसिटी किती एवढी समजते. पण जर माझा मासिक खर्च आणि वार्षिक खर्च पाहिला नाही तर रिअल मध्ये तुम्ही माझी खर्च पातळी म्हणजे खर्च करण्याची क्षमता तपासली नाही, आणि जर खर्च करण्याची क्षमता तपासली नाही तर भारतातील लोकांची गरिबी किती आहे हे समजणं मुश्किल आहे. आणि फक्त वार्षिक खर्च मोजा लागलो तर तिथे सुद्धा कंप्लीट सगळ्या गोष्टीचा समावेश होणार नाही, कारण मी वर्षात म्हणजे या वर्षी कपडे घेतले, चपला घेतल्या, आरोग्यावर खर्च केला, पण याच खर्चाचा जर तुम्ही विचार केलात तर काय होईल, आत्ता सध्या दररोज महागाई किती वाढली हे समजणार नाही तुम्हाला. कारण मी भले मागच्या वर्षी मार्च एप्रिल मध्ये कपडे घेतलेत, चपला घेतलेत, शिक्षणाचा जून जुलै मधला खर्च केलाय, पण गेल्या 4 महिन्यापासून गहू, तांदूळ, ज्वारी, टमाटे, दूध इत्यादी इतकं खूप महाग झालंय जे मला घेणं अवघड झालेलं आहे. अशा वेळेला मी तो खर्च करू शकत नाही. आणि मग खर्च करू शकत नाही असे लोक किती आहेत, कोण आहेत, हे समजण्यासाठी आपल्याला MMRP चाही विचार करावा लागतो. म्हणजे काही लोक आज घर आहे त्यांच्याकडं, कपडे आहेत चांगले, आरोग्य आहे चांगलं, पण आज दैनंदिन खर्च करण्या एवढेही त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. याचा अर्थ इथं ते गरीब आहेत. आणि काही लोक या पद्धतीने ही आपली व्यवस्था चालवू शकत नाही आहेत. म्हणजे जो BPL मधला वर्ग आहे तो BPL मधला वर्ग दैनंदिन उपभोग खर्च करतोय, पण त्या BPL मधल्या वर्गाला या दोन कॅटेगरीमध्ये जगणं इम्पॉसिबल आहे, कारण तो घरभाडं भरू शकत नाही, गॅस भरू शकत नाही, म्हणून तो कुठेतरी झोपडपट्टीत राहतोय. तर त्याची क्षमता बघण्यासाठी आम्हाला URP मोजावं लागेल. आणि आज जो मध्यमवर्गीय व्यक्ती आहे त्याची इथली कॅटेगरी आहे, जर त्याच्या वार्षिक खर्चाच्या घटकाचाही इथं समावेश करावा लागेल. आणि या दोन्ही कॅटेगरीमध्ये बीपीएल व्यक्तीला जगणं इम्पॉसिबल होतं, म्हणून आम्ही जवळपास सगळ्याच वर्गाला मोजतो, ज्यामुळे आम्हाला आमच्या देशातील लोकांची खर्च क्षमता तपासता येते. याच्यावरून देशात गरिबीचं प्रमाण किती आहे, ज्याला आपण लास्ट लेक्चरमध्ये बोललो होतो की उपभोग खर्च लोकांचा कसा आहे, त्याच्यावरून देशातील बीपीएल किती काय आहे मोजता येतं. म्हणून दारिद्र्य मोजमाप करताना nsso ने URP, MRP आणि MMRP या व्यवस्थेच्या द्वारे मोजमाप करण्याबद्दलची जी पद्धत वापरली आहे त्याच्या आधारे त्याच्याबद्दलचे घटकही पाहणं मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे. तेव्हा त्याच्यावरून आपल्याला हे किती महत्वाचं आहे प्रत्येक पुढच्या समित्यांसाठी हा घटक हा त्याचा अंदाज येतो. मग हे जर कन्सेप्ट डोक्यात कंप्लीट बसले असेल तर तुम्हाला लकडवाला समिती, अलग समिती, तेंडुलकर समिती यांनी काय URP आणि काय MRP कुठं का वापरलाय आणि कसा वापरलाय त्याचा कंप्लीट अर्थ समजायलाही सोपा मार्ग मिळतो. म्हणून बेसिक कन्सेप्ट जेवढा क्लिअर होतील तेवढा economy चा कंटेंट लक्षात ठेवणं सोपं जातं. म्हणून कन्सेप्टचा सी हा सर्वात महत्वाचा आहे. कन्सेप्टचा सी क्लिअर असेल तर कंटेंटचा दुसरा सी परफेक्ट बनवणं सोपं जातं, आणि कंटेंटचा सी दुसरा क्लिअर झाला की करंटचा तिसरा सी कंप्लीट करणं सोपं जातं. म्हणून ऑलवेज economy चा अभ्यास करताना या तीन सी च्या कॅटेगरीमध्ये याच्याबद्दलचा आढावा घ्यावा लागतो, कारण ऑलवेज प्रायोरिटी असते economy चा अभ्यास करताना अगोदर कन्सेप्ट क्लिअर करा, आणि हे जर कन्सेप्ट क्लिअर झाले तर कंटेंट अभ्यास करायला, रिवाइज करायला, लक्षात ठेवायला अवघड जात नाही. कंटेंट म्हणजे काय? हे खाली माहिती आहे, हे आहे कंटेंट, कधी सुरू झालेला आहे, कधी सुरू झालेला आहे, हे कंटेंट आहे, कोणता कालावधी आहे, हे कंटेंट आहे. आणि कन्सेप्ट काय आहे? कन्सेप्ट एक्झॅक्टली URP म्हणजे काय आहे आणि अप्लाइड काय आहे, जे त्याचं चौथा स्टेज आहे ते म्हणजे काय, URP मोजमापाचे पुढीलपैकी कोणते फायदे होऊ शकतात, MRP चे कोणते फायदे आहेत, URP मोजमापासाठी घेतल्यास पुढीलपैकी कोणत्या घटकावर नकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतो, या टाईपचे जे प्रश्न असतात ते अप्लाइड असतात. आणि हे चौथी स्टेज असते. पण ऑलवेज तीन स्टेज पहिल्या महत्वाचे आहेत. कन्सेप्ट क्लिअर आहे, कंटेंट सोपा जातो, कंटेंट आणि कन्सेप्ट क्लिअर आहे, then मग करंट बघणं सोपं जातं. पण लोक काय करतात, डायरेक्ट करंट वाचायला सुरुवात करतात. मग मला प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही आता वाचायची झाली तर मला अगोदर शेतीबद्दलच्या योजना बाकीच्या माहिती पाहिजे, कशासाठी काय आहे हे माहिती पाहिजे, तर मग या योजनेचं अपडेट 2023-24 मध्ये काय चाललंय हे समजणं सोपं जाईल आहे. म्हणून कधीच करंटच्या मागे लागायचे नाही तोपर्यंत जोपर्यंत कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत. म्हणतो ना, माझी एकदा ओळख झाली की माझ्याबद्दलची माहिती लक्षात ठेवणं सोपं जातं.
म्हणून मग माझ्याबद्दलची कन्सेप्ट क्लिअर करा, then मग माझं कंटेंट लक्षात ठेवा, मग माझं सध्या करंट काय चालू आहे त्याच्या रिलेटेडची माहिती आपोआपच पाहणं सोपं जातं. आणि मग या तीन गोष्टी समजल्या की मग त्याच्या रिलेटेड अप्लाइड कशामध्ये काय वाढ झाली, घट झाली की मग काय असतं ते लक्षात ठेवणंही सोपं जात आहे. सो ऑलवेज इम्पॉर्टंट आहे या पॉईंट ऑफ व्ह्यू अभ्यास करणं. याच्यावर आपण पुढे प्रायोरिटी ठेवत जाऊया. इथपर्यंत हे तिन्ही गोष्टी क्लिअर आहेत. पुढे जायचं.